ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. विशाल पाटील आमच्या कुटुंबातील व्यक्ती, उमेदवारी अर्ज भरला पण ते माघार घेतील, संजय राऊत यांचा विश्वास. आज महाविकास आघाडीचे उमेदवार पैलवान चंद्रहार पाटील यांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी मोठे शक्ती प्रदर्शन केले आहे. त्यावेळी खासदार संजय राऊत, नितीन बानुगडे पाटील, आमदार जयंत पाटील, आमदार आणि काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष विक्रम सावंत यांच्यासोबत महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी, नेते आणि कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी बोलताना खासदार संजय राऊत यांना विशाल पाटील यांच्या उमेदवारीबाबत विचारले असता ते म्हणाले की, विशाल पाटील हे आमच्याच कुटुंबातील व्यक्ती, ते उमेदवारी अर्ज मागे घेतील असं वक्तव्य त्यांनी यावेळी केलं आहे. पाहुयात पुढे काय म्हणतात संजय राऊत.
आणि काही नसलं तरी उगाच काड्या वगैरे काय घालण्याचा प्रयत्न करू नका.
नाही, पण विशाल पाटील विशाल पाटील यांची उमेदवारी विशाल पाटील यांची उमेदवारी कायम आहे
मनोमिलन मनोमिलन झालंय का म्हणायचं का? मनोमिलन झालंय का म्हणायचं का? जी रस्सीखेच पंधरावे दिवस सुरू होती.
मनोमिलन मनोमिलन होण्याचा प्रश्न येतो कुठे?
राऊत साहेब.
आम्ही एकत्रच आहोत ना, म्हणून तर महाविकास आघाडी महाराष्ट्रात झाली आहे ना.
नाही राऊत साहेब, पण विशाल पाटील यांची उमेदवारी कायम आहे.
मग मग काँग्रेसनं जो आग्रह धरला होता जागेचा, तो सोडलाय असं स्पष्ट अधिकृतपणे?
काँग्रेस मनापासून सहभागी आहे का राऊत साहेब?
हे बघा की महाराष्ट्रामधल्या अठ्ठेचाळीस जागांवर तिन्ही पक्षाची उमेदवारीची तयारी आपण केली होती.
राऊत साहेब, सेंटर लोक.
आता जागा वाटप ज्यानुसार झालं त्यानुसार त्या त्या जागेवरती तिन्ही पक्ष प्रत्येक पक्षाचं काम करतात. त्यात सांगली आहे आणि उरलेल्या सत्तेचाळीस जागासुद्धा आहेत.
राऊत साहेब, विशाल पाटील यांची अजूनही उमेदवारी
विशाल पाटील बंडखोरीवर कायम आहेत.
विशाल पाटील हे आमच्या कुटुंबातलेच आहेत.
कायम आहे.
त्यांनी अर्ज भरला आहे. अर्ज भरला म्हणजे बंडखोरी केली असं होत नाही. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी असे अर्ज भरले गेलेले आहेत आणि उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या दिवसापर्यंत आम्ही त्यांना मागे घेण्यासाठी आम्ही त्यांची समजूत काढू. थोडेफार लोक नाराज होतात, त्यांची इच्छा होती इथे लढण्याची. आमच्याच कुटुंबातले आहेत ते, महाविकास आघाडी काँग्रेस आम्ही एकच आहोत.
मतदानाचा आज पहिला टप्पा सुरुवात होत आहे. वक्तव्य करण्यात आलं होतं राणेंच्या संदर्भात, आज त्यांच्याकडून तुमच्या विरोधात आंदोलन करण्यात येतं
कोणाच्या विरोधात
नवनीत राणा यांचा जो उल्लेख केला काल
नवनीत राणाचा.
काय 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 उल्लेख काय काय उल्लेख काय केला सांगा ना.
भाषणामध्ये, त्याचे पडसाद उमटतायत. भाजप महिला कार्यकर्त्या.
तुम्हाला उल्लेख काय केला माहिती आहे का? सांगलीवर बोला.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.